चला मित्रांनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आजचं आपलं कंटिन्यू हे दुसरं लाईव्ह लेक्चर घेतोय. यासाठी घेतोय की एक 4 5 6 7 दिवसानंतर जेव्हा आचारसंहिता संपेल तेव्हा तुमच्यासमोर असणाऱ्या जाहिराती या कुठल्या असतील. म्हणजे बघा, दोन टप्पे इथं बघायला मिळतील. डिसेंबरमध्ये ज्या जाहिराती येतील त्या 100% TCS आणि IBPS कडे, आणि डिसेंबर नंतर म्हणजे 1 जानेवारी 2026 नंतर ज्या जाहिराती येतील त्या 100% MPSC कडे. मग इथं दोन मतप्रवाह तयार झालेत. काही मुलांचं म्हणणं आहे की TCS IBPS कडे एक्झाम असायला पाहिजे, काही मुलांचं म्हणणं आहे की एक्झाम ह्या MPSC कडे असायला पाहिजे. ह्या दोन गोष्टी आहे, या दोन्ही गोष्टींवरती आजचा हा व्हिडिओ आहे. म्हणजे तुम्हाला जाहिराती डिसेंबरमध्ये कुठल्याही येऊ शकतात. जे विभाग असे आहेत ज्यांना वाटते की TCS IBPS कडे जर गेलं तर आपलं भलं, म्हणजे अधिकाऱ्यांचं, ज्यांना कुणाला वाटते की MPSC कडे गेलं म्हणजे बाबा फ्रॉड होणार नाहीत, सगळ्या गोष्टी सिक्युअर राहतील आणि त्या जाहिराती वेळ का लागेना 3-4 वर्ष पण मुलांना चांगल्या प्रकारे तिथं नियुक्ती मिळणार, असे दोन मतप्रवाह आहे. पहिली गोष्ट, डिसेंबरमध्ये येणाऱ्या जाहिराती कुठल्या, तर ह्या गोष्टीबद्दल मी तुमच्याशी बोलतोय. परंतु ते बोलण्याआधी तुम्हाला सर्वांना एक विनंती माझी अशी आहे मित्रांनो की जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना समजणार आहे की येणाऱ्या जाहिराती कुठल्या कुठल्या आहेत. चला लवकर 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 त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. माझा आवाज वगैरे तुम्हाला जर क्लिअर असेल तर व्हिडिओला एक लाईक मारून द्या आणि त्यानंतर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब सुद्धा करून ठेवा. चला, प्रकल्पग्रस्त वगैरे आज सर्व विद्यार्थ्यांच्या कमेंट मी घेणार आहे, सर्वांना सर्व प्रश्नांची उत्तरं मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. सर्व क्लिअर आहे, काही हरकत नाही. तर बघा, तर मित्रांनो पहिली गोष्ट की सरळसेवा भरती हे जर म्हटलं तर हे 2026 तुमचं इथे येणार नाही. सरळसेवा भरती हे 2025 मध्येच तुमची एंड होऊन जाणार आहे. मग 26 मी का लिहिलं, कारण 2026 मध्ये सुद्धा सरळ सेवाची जाहिराती येतील, परंतु ती घेणारी असेल तर ती असेल MPSC, बरोबर. मग आता MPSC 2026 मध्ये जाहिराती घेते, मग त्याच्या आधी कुठल्या जाहिराती येऊ शकतात का, येणाऱ्या मोठ्या जाहिराती कुठल्या असू शकतात, ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे आपल्या Manish Mankar या युट्यूब चॅनलवर, ही सुद्धा लाईव्ह देणार आहे. परंतु त्याआधी सर्वांना माझी एकच विनंती असते की तुम्हाला ज्या गोष्टी फ्री ऑफ कॉस्ट देता येतील त्या मी देत असतो, आणि त्या गोष्टी जर तुम्हाला घ्यायच्या असतील तर एकच काम करायचंय तुम्हाला, Manish Mankar नावाचं टेलिग्राम चॅनल मी 100 वेळेस सांगणार आहे, कारण इथं माझ्या लाडक्या भावांना सगळं मोफत देण्याचं काम मी करणार आहे. त्यामुळे Manish Mankar नावाचं हे टेलिग्राम चॅनल जॉईन करून टाका. याची लिंक कुठे दिली आहे रे, तर याची लिंक दिली आहे मी कमेंट बॉक्समध्ये व्हिडिओची, तिथे जाऊन चॅनल लगेच जॉईन करून टाका. अशा अशा गोष्टी आताच मी krushisevakचा सिलेबस दिला इंग्लिशमध्ये, मराठीमध्ये होता मुलांकडे, इंग्लिशमध्ये दिलाय मी IBPS नुसार, पुढे MPSC नुसार कसा येईल काय येईल ह्या सगळ्या तुम्हाला अपडेट तिथे मी देणार आहे, त्यामुळे जॉईन करून टाका. आता पुढे महत्वाचं की सर जाहिराती कुठल्या येतात, तर तुम्हाला माहिती आहे सध्या पोलीस भरतीची सगळ्यात मोठी आणि टॉपची जाहिरात चालू आहे, बरोबर आहे. पोलीस भरतीची सगळ्यात मोठी आणि टॉपची जाहिरात चालू आहे, त्यासाठी वाहन चालक हे पुस्तक आपण तयार केलं आहे. आपण म्हणजे माझे मित्रच, जे की विजयपथ पब्लिकेशनचे ओनर आहेत सचिन कुरुन सर, यांचं हे वाहन चालक भरती जबरदस्त असं पुस्तक आहे. मी तुम्ही हा व्हिडिओ बघायच्या आधी एक व्हिडिओ बघितला असेल, गरजू आणि अनाथ मुलांना पुस्तकं मोफत देण्याचं काम सुद्धा हे आपलं Manish Mankar YouTube चॅनल करते. आणि प्रत्येक प्रत्येक महिन्यामध्ये जे सुद्धा YouTubeचं पेमेंट येते त्या पेमेंटमधून मी गरीब मुलं असतात जे पुस्तकं घेऊ शकत नाही, फॉर्म भरू शकत नाही, त्या मुलांना पुस्तकं मोफत देण्याचं काम हे आपलं Manish Mankar YouTube चॅनल करते. म्हणून सगळ्यांना विनंती असते माझी की जास्त लाईक करत जा आणि जास्त सबस्क्राईब करत जा, कारण पैसा वाढला चॅनलचा तर पुस्तकं तुम्हालाच मोफत मिळणार आहे. हे पुस्तक तुम्ही परचेस करू शकता. सध्या प्रत्येक महिन्यामध्ये आपला ड्राईव्ह असतो मोफत पुस्तकात, तिथे सुद्धा हे पुस्तक तुम्हाला मिळणार आहे. ऑलरेडी मी 500 मुलांना हे पुस्तक मोफत दिलेलं आहे. त्यानंतर अजून एक पुस्तक मार्केटला आलाय, TCS IBPS भरतीनुसार सामान्य ज्ञानचं पुस्तक आहे. विजयपथ पब्लिकेशनचं हे पुस्तक आहे. विकास सिंदरकर सर, सचिन कुरुन सर आणि कपिल कळकेकर सर यांचं हे पुस्तक आहे. दोन्ही पुस्तकं तुम्ही पोलीस भरतीसाठी जबरदस्त असे तोडफाड के जबरदस्त पुस्तक हे तुम्ही परचेस करू शकता. आता येतो मी आपल्या टू the पॉईंटवर येण्यासाठी मी 2 मिनिटं लावलेत, परंतु येणाऱ्या खूप महत्वाच्या भरती मी तुम्हाला आज सांगणार आहे. किती भरती सांगणार आहे तर 3 ते 4 प्रकारच्या भरती सांगणार आहे. पहिला हॉट विषय म्हणजे सगळ्यात जास्त चर्चा चालू आहे ती चालू आहे कृषी विभागामध्ये, त्यामुळे ही भरती सर्वात महत्वाची मी भरती समजतो. krushisevak ही भरती येऊ शकते का? खूप मोठं आपले मित्र संतोष लहाने सर यांनीच याच्यासाठी काय केलंय, प्रयत्न केले. तर बघा 908 जागा, 905 का 908 जागा सध्या येऊ शकतात. सध्या डिसेंबरमध्ये भरती आली तर जुन्या आकृतीबंधानुसार जर ही भरती फेब्रुवारीमध्ये गेली किंवा फेब्रुवारी नंतर जर ही भरती गेली तर जागा किती असू शकतात, तर याच्यामध्ये 3400 जागा प्लस ह्या 908 जागा, ह्या एवढ्या जागांपैकी भरती येऊ शकते. परंतु साधारणतः एक 2500 जागांची भरती ही फेब्रुवारी नंतर कृषी सेवकची येऊ शकते. जर आता डिसेंबरमध्ये आली IBPS TCS घेईल, 908 जागांची भरती असू शकते. त्यानंतर दुसरी सर्वात महत्वाची भरती मित्रांनो आहे तलाठी. ही talathi bharti तुमची 1709 जागांची, ही talathi bharti तुमची 1709 जागांची भरती आणि ही भरती 200% येणार आहे. ही भरती 200% डिसेंबरची आचारसंहिता संपली की talathi bharti तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर 3 नंबरची भरती मी आरोग्य विभाग आत्ताच अपडेट दिली आहे. आरोग्य विभाग, तर आरोग्य विभागाचा विषय काय झाला मित्रांनो, आरोग्य विभागामध्ये जवळपास 13,000 प्लस जागा रिक्त आहेत. मग भरती किती येऊ शकते, तर साधारणतः या 13,000 पैकी 5,000 प्लस जागेची भरती येण्याची शक्यता आहे जर MPSC कडे गेली नाही तर. त्यानंतर खूप महत्वाचा विषय की सर नगर परिषद तर गेली ना, नगर परिषद ही जी भरती आहे ही भरती MPSC कडे गेली आहे, कारण MP त्या अहवालमध्ये म्हटलं होतं की ही भरती तुम्हाला TCS नुसार घ्यायची की MPSC, त्याच्यामध्ये सगळ्यात शेवटच्या कॉलममध्ये ठीक आहे की हो आम्हाला गरज आहे MPSC, परंतु नगर परिषदची खुदा न खास्ता गट ड ची भरती ही डिसेंबरमध्ये येण्याची खूप मोठी दाट शक्यता आहे. गट ड आणि गट क चे काही पदं ही भरती डिसेंबरमध्ये येऊ शकते. यातले काही पदं समजा स्वच्छता निरीक्षक वगैरे, करनिर्धारण हे पदं ऑलरेडी MPSC कडे गेलेत, परंतु गट ड गट क चे काही पदं हे डिसेंबरमध्ये येण्याची शक्यता आहे. आता एवढ्या ह्या चार भरती मी तुम्हाला सांगितल्या, चार येणारच का 100%? आमचं शक्यता देणं, मंत्रालयामध्ये काय पाठपुरावा चालू आहे, आकृतीबंध तयार झाले का, याच्यावरून हे सांगणं काम असते. परंतु ही भरती डिसेंबरमध्ये येणारच हे कुठलंही युट्यूब चॅनल छातीठोकपणे सांगू शकत नाही. ही शक्यता आहे, ही पॉसिबिलिटी आहे. 2 वर्षापासून आपण सुद्धा सांगतो नगर परिषद येणार, नगर परिषद आली का नाही, आल्यावरच खरं. त्यामुळे ह्या शक्यता असतात. मग ह्या शक्यता जर असतात तर तुम्ही काय काय करायला पाहिजे, तर ह्या शक्यता जर आहेत तर सर्वात महत्त्वाचे विषय ते तुम्ही करायला पाहिजे ते म्हणजे मराठी. मग सर आता TCS नुसार करू की IBPS नुसार करू? त्यानंतर तुमचा येतो इंग्लिश. सर TCS नुसार करू का IBPS नुसार करू? त्यानंतर तुमचा येतो GK. Sir TCS नुसार करू का IBPS नुसार करू? त्यानंतर तुमचा येतो मॅथ आणि रिझनिंग. सर हे जे विषय आहे हे आम्ही कुठल्या पॅटर्ननुसार करू? तर तुम्हाला एक गोष्ट सांगतो मित्रांनो, मराठी सरळ सरळ तुम्ही बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक वापरा. मी हे जे पुस्तकं तुम्हाला सांगतो ना, याच्यासोबत आणखी 2 महत्वाचे पुस्तकं सांगणार आहे. तुम्ही IBPSची तयारी करू शकता आणि MPSC करू शकता. इंग्लिशचा सुद्धा बाळासाहेब शिंदे साहेबांचाच वापरा, सोपी पद्धत आहे. GK साठी तुम्ही काय करा, सिम्प्लिफाईडचं बुक वापरा. आणि मॅथ रिझनिंगसाठी चैताली प्रकाशन असेल किंवा मग RS Agarwal सरांचं असेल, हे करा. आता या पुस्तकांसोबत तुम्ही काय करा माहितीये का, कंबाईनचा ठोकळा करा. कंबाईनचा ठोकळा कुठला, 21,000 प्रश्नसंच. हा 21,000 प्रश्नसंच आप्पा हातनुरे सरांचा. त्यानंतर एखादं काय करा, बी पब्लिकेशनचं असेल, IBPS किंवा TCSचं बी पब्लिकेशनचं असेल, हे पुस्तक तुम्ही करून टाका. म्हणजे स्पष्टीकरणासहित एक 21,000 करा आणि एक IBPS TCSचं कुठलंही स्पष्टीकरणासहित करा. हे दोन पुस्तकं जर केलं ना तर कुठलाही प्रश्न तुम्हाला आला तर रिपिटेशन जवळपास 40-50% असते, त्या रिपिटेशनमध्ये तुमचा अभ्यास होऊन जातो. हे पुस्तकं तुम्ही वापरू शकता. हे पुस्तकं जर तुम्हाला कमी किमतीमध्ये पाहिजे असेल तर व्हिडिओच्या खाली एक सुटकेससारखा ऑप्शन येतो बाय प्रोडक्टचा, तिथं क्लिक करून तुम्ही हे पुस्तकं परचेस करू शकता. आता मी तुमच्या कमेंट घेतो, कमेंट खूप महत्त्वाचे आहे, तुमच्या कमेंट मी घेतो आता. ठीक आहे, तुम्ही कुठल्याही प्रकारचा प्रश्न मला विचारू शकता, तुमचे प्रश्न मी घेतो आता. चला <clears throat> प्रश्न मला तुम्ही विचारू शकता, तुमचा प्रत्येक प्रश्न मी आज घेतो इथे. चला सांगा, प्रश्न विचारा तुमचा. सर प्रकल्पग्रस्ताबद्दल, बाबांनो प्रकल्पग्रस्तांसाठी माननीय संजय धनाडे साहेब असतील, मनोजदादा चव्हाण साहेब असतील, हे चांगल्या प्रकारे प्रयत्न करतायत. परंतु कसं झालंय, बाकीच्यांचे GR निघतात, मग प्रकल्पग्रस्तांचा का निघत नाही? जे प्रयत्न करतात त्यांना माहीत असते रे दादांनो, कुठेतरी काहीतरी अडचण असते, ती अडचण असल्यामुळे GR निघत नसतात, परंतु लवकरच हा GR तिथं निघू शकतो. ठीक आहे, चला सर, मी ऑलरेडी बँक एक्झाम तयारी करतो, माझे क्वांट रिझनिंग झालं आहे, सरळ सेवा एक्झामसाठी आणखीन क्वांट रिझनिंग वेगळं करायची गरज आहे का? जर सर तुम्ही बँकेची तयारी करत आहात तर तुम्हाला वेगळं काहीही करण्याची गरज नाही. जिल्हा परिषद भरती मला तरी वाटते या डिसेंबरमध्ये येणं खूप कठीण आहे, परंतु काहीही सांगता येत नाही, शासन आहे, पॉझिटिव्ह राहायला हवं. परंतु आत्ता असं वाटते वेळ निघून गेली, 2028 मध्ये तुम्हाला जिल्हा परिषद भरती बघायला मिळू शकते. यस सर, MPSC कडे जाणार का? MPSC कडे विद्यापीठ भरती, यस, विद्यापीठ भरती 100% MPSC कडे जाण्याची दाट शक्यता आहे, कारण फेब्रुवारी, मार्च, एप्रिलमध्ये तुमची विद्यापीठ भरती येऊ शकते. चला, तलाठी 200% येणार आहे का डिसेंबरमध्ये? talathi bharti बद्दल चांगलं वातावरण आहे. महसूल मंत्री आग्रह करून त्या 2-3 बातम्या पेपरला आल्यात, त्याच्यामध्ये कोतवाल जे आहेत, जे महसूल सेवक, त्यांना सुद्धा 5-10% आरक्षण आहे, त्यामुळे talathi bharti ही 200% येण्याची शक्यता यासाठी बोलतोय. खूप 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 त्याच्याबद्दल अपडेट चालले आहेत, त्यामुळे talathi bharti येऊ शकते. यस, talathi bharti शेवटची असल्यामुळे MPSC जाण्याची चान्सेस खूप कमी आहे, कारण तुम्हालाही माहिती आहे तलाठीमध्ये 202 मार्क, 208 मार्क, 214 मार्क घेणारे विद्यार्थी आहे, म्हणजे जेवढ्याचा पेपर आहे त्याच्यापेक्षा 14 मार्क जास्त घेणार आहे. या प्रकारासाठी ती भरती एकदा तरी होऊ शकते, IBPS म्हणा की TCS म्हणा. ठीक आहे, आता तुम्ही समजून घ्या मला काय बोलायचंय. चलो सर, येणारी भरती मोठी भरती, मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं, krushisevak, तलाठी, नगर परिषदची गट ड किंवा गट क मधले काही पद. भूकंपग्रस्त जागा असतील का? यस, सर्वच ठिकाणी आहे. 2% भूकंपग्रस्तच्या जागा आहेत. आता पोलीस भरतीला आहेच ना दादा. चला मित्रांनो, आपलं टेलिग्राम चॅनल सुद्धा आहे Manish Mankar नावाचं, त्याची लिंक मी कमेंटमध्ये दिली आहे, ती जॉईन करा. MPSCच घेईल का ॲग्री युनिव्हर्सिटी? बघा, चेतन देवरे आपले जुने विद्यार्थी आहेत, तर चेतन सर, जर 26 पासूनचा GR आहे की ह्या भरत्या सर्व MPSC कडे जाणार आहे, तर ऑब्व्हियसली ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीच्या चारही युनिव्हर्सिटीच्या एक्झाम ह्या MPSC घेऊ शकते, कंडक्ट करू शकते. ॲग्री MPSC जागाबद्दल सांगितलं, 2026 मध्ये काहीतरी ॲड होऊ शकतात. त्याच्यामध्ये कृषी उपसंचालकच्या 19 जागा आहेत आणि त्या सोडून परत वेगळ्या 87 जागा आहेत, म्हणजे जवळपास तुम्ही हिशोब करा 100च्या वर आकडा जातोय तो. प्रकल्पग्रस्ताचं सर्टिफिकेटसाठी काय काय लागते आणि कुठून? सध्या तरी या आचारसंहितेमध्ये मुलांना सर्टिफिकेट काढून मिळालेले नाही, परंतु ज्यांनी आधी अप्लाय केलं होतं त्यांचे सर्टिफिकेट आलेत. ज्यांनी आचारसंहितेमध्ये अप्लाय केलं प्रकल्पग्रस्तासाठी त्यांच्या सर्टिफिकेटला वेळ लागलेला आहे.
चला, krushisevak एक्झाम कोणत्या मंथमध्ये होईल सर? बघा, जाहिरातच आलं नाही तर मंथ कसा सांगेल? जर डिसेंबरमध्ये जाहिरात आली तर पुढचे 3 महिने सोडून द्या, म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, मार्च एप्रिलमध्ये एक्झाम होऊ शकते. डिसेंबरमध्ये 900+ जागांची जाहिरात आली तर मार्च एप्रिलमध्ये तुमची एक्झाम होण्याची दाट शक्यता आहे. आणि जर जाहिरातच फेब्रुवारीमध्ये आली तर जाईल तुमच्या ऑगस्टमध्ये एक्झाम, लक्षात घ्या. फर्स्ट तलाठी की krushisevak, दोनपैकी कुठलीही एक. AMVIचं काही सध्या अपडेट नाही सर. AMVIचं जेव्हा अपडेट येईल तेव्हा मी तुम्हाला 100 ने 200% अपडेट देईल. सर GS साठी एकमेव बुक सांगा. बघा, ज्या मुलांना GS best करायचं आहे ना, म्हणजे GS मी तुम्हाला IBPS घेऊ, TCS घेऊ का मग MPSC घेऊ, तुम्हाला जर GS चांगलं करायचं असेल तर काय करा, आप्पा हातनुरे सरांचा 21,000 प्रश्नसंचचा तो ठोकळा आहे, तो दणक्यात प्रॅक्टिस करून टाका. नसेल तर काय करा, 2017, 2014 ते 25चा एक नवीन ठोकळा आहे सरांचा एक्सप्लेनेशनचा, आप्पा हातनुरे सरचा, तो करून टाका. त्या बुकची लिंक मी व्हिडिओच्या खाली दिली आहे, तुम्ही तिथून परचेस करा. जबरदस्त बुक आहे, कुठल्याही एक्झामसाठी स्टॅटिक जीकेचा तुमचा मार्क जाणार नाही, आपण गॅरंटीसहित सांगतो. चला तर मित्रांनो, थांबायला काही हरकत नाही. मी तुम्हाला अपडेट दिली असेल, अपडेट दिली आहे तुम्हाला, ती अपडेट जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आज माझा लुक तुम्हाला कसा वाटला त्याबद्दल कमेंट करा. आणि आपलं Manish Mankar टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, त्याची लिंक मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये दिली, तिथं जाऊन चॅनलसुद्धा जॉईन करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वंदे मातरम, जय शाहू फुले आंबेडकर. थांबतो मित्रांनो.